सूत्र 109. समाध्यासादि विक्षिप्तौ व्यवहारः समाधये एव विलोक्य नियममेवाहमास्थितः. सम्यक अध्यास म्हणजे भ्रम आणि त्यातून निर्माण झालेल्या विक्षेपामुळे समाधीसारखे व्यवहार होतात असे नियम पाहून मी आता समाधीरहित अवस्थेत स्थिर झालो आहे. नाथ सांगतात, आत्मज्ञानाअभावी माणूस मन, बुद्धी, वासना, विकार, इंद्रिय, अहंकार, द्वैतभाव यांच्या आहारी जातो. त्यांच्याच सत्तेखाली व्यवहार आणि वर्तन करू लागतो. त्यातून अनेकदा गोंधळून जातो. क्षर काय, अक्षर काय, सत्य काय, असत्य काय, आपण खरंच कोण आहोत, आपल्या ह्या जन्माचं उद्दिष्ट काय, इत्यादी प्रश्नांची उत्तरं शोधण्याचा प्रयत्न करू लागतो. त्यासाठी अनेक साधनं आणि मार्ग अवलंबू पाहतो. समाधी हा सुद्धा त्यातीलच एक मार्ग आहे, एक साधन आहे. समाधी हा आत्मज्ञान प्राप्त करण्याचा सोपान आहे. निर्विकल्प समाधीतून आत्मज्ञान प्राप्त होतं, स्वरूपाचं ज्ञान होतं, स्वतःच्या मूळ रूपाची ओळख होते. असं पहा, ओळख एकदाच व्हावी लागते, ती पटली की कायमची पटते, वारंवार ती करून घ्यावी लागत नाही. तसंच आत्मज्ञान प्राप्त झाल्यावर समाधी ह्या साधनाचीही गरज सरते, कारण ते साधन न राहता ती अनुभूती होऊन जाते. आत्मज्ञान प्राप्त झाल्यावर सर्वच प्रश्न, भ्रम विरून जातात. आत्म्याशीच एकरूप झाल्यावर त्याच्यासारखाच साक्षीभाव निर्माण होतो. समाधीरहित अवस्थेतही सृष्टीच्या नियमांकडे, मानवी व्यवहारांकडे साक्षीभावानं आणि सम्यक दृष्टीनं पाहण्याची सहजकला अवगत होते. या सहजतेमुळे आत्मानंदाची अनुभूती येते. त्यासाठी कोणत्याच मानवनिर्मित अटी, नियम नाहीत. त्यासाठी कृतीची नव्हे तर अंतर्दृष्टीची गरज आहे, आत्मभानाची गरज आहे. एकदा हे आत्मभान आलं, आत्मबोध झाला की कोणत्याच साधनाची गरज राहत नाही.
आत्मा तर सदैव तुमच्याबरोबर, तुमच्या आतच आणि तुमच्याच आत आहे. तो बाहेर आणि बाह्य साधनांमध्ये कसा सापडणार? त्यासाठी आतच जायला हवं. त्याच्या अस्तित्वाचा बोध करून घ्यायला हवा. हाच आत्मबोध. तो झाला की माणूस समाधीरहित स्थितीतही आत्मानंदात असतो. सर्वज्ञ महागुरु श्री अष्टवक्र मुनी यांच्या दिव्य उपदेशानं जनक राजा आत्मबोधाला आणि समाधीरहित स्थितीतील आत्मानंदाला प्राप्त झाला आहे. आपल्या ह्या स्थितीबद्दल तो गुरूंना निवेदन करत आहे.